पोखर्डी गावामध्ये अवैधरित्या गांजा झाडाची लागवड करणाऱ्या यादव नाना साबळे याच्यावर एमआयडीसी पोलिसांनी कारवाई करत 92,500 रुपये किमतीचा 37 किलो गांजा जप्त केला. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे सुपा पोलीस ठाणे आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदारांनी पोखर्डी गावातील शेतामध्ये छापा टाकून यादव नाना साबळे याला ताब्यात घेत त्याच्याकडून 37 किलो गांजा जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अरुण आव्हाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मनोज मोंढे, नितीन उगलमुगले, नंदकिशोर सांगळे, राजू सुद्री, कावरे दिवटे, मेहमद शेख, महेश बोरुडे, गिरवले, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, जयसिंग शिंदे, उमेश शेरकर, वंजारी यांच्या पथकाने केले आहे.